माननीय माजी आमदार प्रदीप नाईक यांना अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी यांचा शासकीय इतमामात अंत्यविधी सोहळा सर्व मान्यवर मंडळी व नाईकांवर प्रेम करणाऱ्या जनसमुदायांच्या उपस्थित पार पडला. यावेळी त्यांचे निकटवर्ती आणि त्यांच्यावरती प्रेम करणारा राजकीय वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. यावेळी त्यांनी श्रद्धांजली वाहिल्या.
या जीवनाच्या मैफिलीतून निघून जातो. हे जरी त्रिकालबाधित सत्य असलं तरी पण काही लोकांचं एकाएक या जगाच्या मैफिलीतून निघून जाणं याचं अतिशय दुःख सर्वांना. प्रदीप भाई आपल्यातनं तसेच एकाएक आपल्यातनं निघून गेले. सर्वांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की 2-3 दिवसापूर्वी ते मुंबईला होते, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये ते होते. अनेकांच्या त्यांनी त्यावेळेस तिथे भेटी घेतल्या. आजच सकाळी मी सुप्रियाताईंशी जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी सुद्धा सांगितलं मी 2 दिवसापूर्वीच प्रदीप भैयाची माझी भेट झाली. आणि असं एकाएक प्रदीप भैयांना आपल्यातून निघून जाणं याचं अतिशय दुःख आपल्या सर्वांना आहे. आमच्या पक्षाचे ते अतिशय ज्येष्ठ आमचे सहकारी होते. पवार साहेबांबरोबर त्यांनी अनेक वर्ष काम केलं. काल रात्री जेव्हा मी पवार साहेबांशी बोललो तेव्हा त्यांनी सुद्धा सांगितलं की आपण सर्व मंडळी तिथे जा. आज प्रदीप भैयाच्या जाण्यामुळे हा संपूर्ण परिसर हा शोकाकुल झालेला आहे. विधानसभेमध्ये आमचं सहकारी म्हणून त्यांचं काम अतिशय जवळून पाहिलं. आपल्या भागातील जे काही प्रश्न असतील त्याच्यासाठी सातत्यानं विधानसभेमध्ये भूमिका मांडण्याचं काम, आपल्या या भागाचा विकास झाला पाहिजे यासाठी त्यांनी सातत्यानं विधानसभेमध्ये प्रयत्न केले आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात विकासाची कामं या संपूर्ण भागामध्ये प्रदीप भैयाच्या माध्यमातून इथे आली. असा आपला एक जवळचा सहकारी, आपला नेता आपल्यातून निघून गेला. आजच्या प्रसंगी मी देवाला एकच विनंती करेल की ज्या दुःखाचा प्रसंग आपल्या सर्वांवर आलाय, कुटुंबावर आलेला आहे, या दुःखाच्या प्रसंगाला तोंड देण्याची शक्ती ईश्वर आपल्या सर्वांना देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, शरद पवार पक्षाच्या माध्यमातून प्रदीप भाई यांना इथे श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन.